जरा जरा. अगो, पण काय काय शिकवलं का मालवणीत? काय काय शिकवलं?
गाडी शिकवलेले दोन तीन.
खयची रे? हो, कुठं?
विसरलो. एका लग्नाची तारीख नाही माहिती तुला का? गाडी विचारतो.
म्हणजे ते जाऊन तुम्ही गाडी बिडी शिकवलं त्याका?
Normal basic गाडी.
हा हा.
आपले हायवाले.
टप्प्यातले नाही.
एकदम छोटे.
नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. लॉकडाऊन नंतर इतका वेळ मी मुंबईत राहिलो पहिल्यांदा. तब्बल 15 ते 17 दिवस झाले मी मुंबईतच आहे आणि श्वेताला जेमतेम महिना होत येईल आता. आणि आता आम्ही 7 तारखेची तिकीट आहे आमची, म्हणजे उद्याची. आणि उद्या आम्ही निघणार गावी जायला. आमच्याबरोबर श्वेताची आईसुद्धा येते. माहीत नाही आता त्या किती दिवस राहणार आहेत, पण आम्ही हट्ट केला आहे की तुम्ही चलाच प्लीज. आणि आता जो ब्लॉग बघताय त्यात आपण राजवीरचं जायवळ केलेलं. कानावरची केसं भरपूर वाढलेली, ती कानात जायची, गुदगुल्या व्हायच्या, मग हा बोटं कानात घालून खाजवायचा आणि जखम करायचा. म्हणून पप्पांना फोन केला, म्हटलं मी करतोय. छोटंसंच केलं आहे, काय असं मोठं फापट पसारा काय नव्हतंच, घरच्या घरी चार माणसातच. मेन कन्सर्न होता की त्या डोक्यावरची ती केसं काढायची, जेणेकरून त्याला रिलॅक्स वाटेल. सो राजवीरचं जायवळ. त्यानंतर अचानक भयानक आमची परी आजारी पडली. मग मी ते काही शूट नाही केलं, कारण ती हॉस्पिटलमध्ये आणि आपण शूट कसं करणार ना. सो बरं बरं पण नव्हतं दिसत, सो शूट नाही केलं. पण होतो मी येऊन जाऊन परीकडे होतो, इथे होतो. परत श्वेताचं ऑफिस असल्यामुळे त्याला आमच्या दोघांपैकी कोणतरी एक कंपल्सरी पाहिजे. श्वेताच्या मम्मीकडे राहतो, पण एकदा का तो खळणी किलो काय मग त्याला आमच्या दोघांपैकी एक कोणतरी लागतो. त्यामुळे परीकडे जायचो, डबा द्यायचो, परत इथे यायचो, परत संध्याकाळी जायचो, डबा द्यायचो, परत यायचो. म्हणजे जमेल तसा प्रयत्न केला. परीच्या मामाकडच्यांनी पण खूप सपोर्ट केला. आत्या वगैरे होती, आत्याचे मिस्टर होते, आई, त्यानंतर ललित मामा तिचा, दादा आमचा, सगळ्यांनी खूप छान काळजी घेतली परीची आणि परीला डिस्चार्ज मिळाला. परी आता बरी आहे. त्यानंतर काल अचानक भयानक आणखी एक सीन झाला. अंकिता वालावलकर आणि सूरज चव्हाण या दोघांना भेटण्याचा योग आला. दोघांसोबत खूप गप्पा मारल्या. सूरज या महिन्यात लग्न करतोय, सो भाव तुला पुन्हा एकदा शुभेच्छा. सो ते आपण सगळं शूट केलेलं आहे, ते आता तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे बघाच. आणि गावी जायचा व्लॉग मी उद्या वेगळा करेन. आफ्टर सो लॉंग टाईम मी व्हिडिओ अपलोड करतोय. आणखी एक अपडेट द्यायचा होता. मसाल्याच्या बऱ्याच जणांनी ऑर्डर द्यायला सुरुवात केली आहे. काहींच्या ऑर्डरचे मी पैसे घेतलेत, हार्डली असे जेमतेम ना 5-7 जणच आहेत ज्यांची मी पैसे घेतलेत, पण मला सामान पाठवता आलं नाही. पण मी पर्सनली त्यांना सगळ्यांना मेसेज केला आहे की मी 7ला गावी जातो आहे, सो 7 ते 10मध्ये मी संपूर्ण काम निपटवेन ते आणि मसाल्याचा अपडेटसुद्धा देईन तुम्हाला. सो मसाला बनवायला घेऊ, पाऊस गेला आहे. ज्यांका ज्यांका मसाला, काजू, वडेपीठ, कुळीपीठ, घावणेपीठ, उकडा तांदूळ, लाल पोहे आणि गरम मसाला, हळद, गावठी तूप काही हवं असेल तर तुम्ही मला 7738002260 या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर असेल, कमेंटला पण नंबर पिन करतो आहे. सो तुम्ही सगळे मसाल्याच्या ओपनिंगला आवर्जून व्हिडिओ बघू केव्हा आणि आमका आशीर्वाद द्यावा. आपण पुन्हा एकदा छानशी अशी अग्निदेवतेची पूजा करणार चुलीची आपल्या आणि आपल्या कामाला सुरुवात करणार. त्याच्या आधी आई पप्पा मुंबईला येऊन परीला बघून जातील. त्यांची पण काही कामं अडकलेली होती आणि पप्पांनी भरपूर साऱ्या कोंबड्या वगैरे पाळल्या आहेत. आजी आहे, सो सगळं एकत्र टाकून येता येणार नाही म्हणून ते दोघे आले नाहीत, कारण मी पण नव्हतो तिथे आणि मी गावी येणार होतो गेल्या आठवड्यातच. त्याच दिवशी परीला ॲडमिट केलं म्हणून मला माझी तिकीट कॅन्सल करायला लागलेली. आणि परत 6 तारखेला म्हणजे मी आज मुंबईत येणार होतो आणि उद्या यांना घेऊन जाणार होतो, असा माझा प्लॅन होता. सॉरी लेट झालं आहे, पण ठीक आहे. आता व्हिडिओ कंटिन्यू करा. मी राजवीरला घेऊन चाललो आहे आधार कार्ड बनवायला, नाही ना? हां, सो शेवटला आपण आधार कार्डचं ऑफिस दाखवतो. तिथे माझा एक मित्र आहे, जमलं तर त्याची पण गाठभेट करून देतो. म्हणजे ठाण्यात कोण असाल आणि तुम्हाला आधार कार्ड बनवायचं असेल तर तो तुम्हाला छान गाईड करेल. कलेक्टर ऑफिसच्या ग्राउंड फ्लोअरला असतो माझा तो मित्र.
तर इथे आमच्या राजवीरचा आज जायवळ सुरू आहे आणि तुम्ही बघताय त्याचे बाबा खूप जास्त घाबरलेत. सतत ते नावी दादांना खूप हैराण करतायत. आणि इथे आम्ही लॅपटॉपवर गाणं लावलं त्याचं आवडतं, मामाच्या गावाला जाऊया. माऊ आमची घेऊन बसली आहे.
जरा थांब
झालं झालं काय हा हा मी काढतो ना मी आहे ना.
दुसरं गाणं.
ताई, मी तुमचा डायहार्ड फॅन आहे.
तो अनिकेत असा काय बघ, फोन लावतोय तर
मी तुका थंय बघल्या बघले शेवपुरीची ऑर्डर दिलंय बघ तुझ्यासाठी खास.
गप राव, फोन लावलाय मी तर त्याच्यावर इला की या नंबरशी संपर्क करू शकत नाही.
बस काय, कशी आहेस ग तू?
गप राव, बरी आहे, बरं फिरत आमका एक साथ.
बरी आहेस? काहीतरी एवढा जोर आमच्यावर पण दे ना.
तुझं लगेच तू आधी केलं ना, त्याच्यामुळे ती काकी बघता आरशाच्या समोर येऊ नको.
हम्म हम्म. गो तारीख बिरीख काय रिव्हील केलं ना काय सूरज भावन?
कोणी एका तारीख विचारून बघ, तारीख विचारून बघ लग्नाची.
हा सूरज, सूरज
सूरज, लग्नाची तारीख किती विचार? त्याला नाही माहिती, त्याला खरंच नाही माहिती.
असं का?
आकडे लक्षात नाही राहत, त्यामुळे त्याका तारीख माहिती.
अच्छा,
प्रवासाने हे झालं.
कांदो कापू घेऊ.
कांदो
हसते नाही ओळखत मला त्या.
ते का ओळखलं मग? Goshta Kokanatli अनिकेत रासम.
Aniket Rasam, छोटासा चॅनल आहे माझा.
हाय.
हॅलो हॅलो.
अरे सिंधुदुर्गातलं मोठं युट्यूब चॅनल आहे,
नाही नाही, असं काय नाही, छोटासं आहे.
मोठे माणूस असत ते.
कोकणातली.
गोष्ट कोकणातलं मोठे सपोर्टर भाव मानलेलो भाव.
येस येस, माका बोललेलं पूजा आता.
आता फोन झालो आमचो.
मी आता पूजाकडे गेली होती ना, रेड सॉइलचा एक इंटरव्ह्यू करायला गेली होती.
हां हां हां, ओके. हो बघले मी तो,
या लोकमतचा करता
बघितलास ना?
माहिती आहे, बघले, ओळखते मी.
थंय गेलेले ते ता माका म्हणाला पूजा की खूप सपोर्ट, म्हणजे इंटरव्ह्यू मध्ये पण तुमचा उल्लेख केलाय त्यांनी.
होय होय, बघलंय, सांगते तर.
बघितला तुम्ही इंटरव्ह्यू? त्यामध्ये तुमचा उल्लेख आहे.
मी पण अजून पण बहिणींका सपोर्ट करते, बाकीचे असं काय नाही तिकाच करते.
पण बघ बहिणीन कसा हेरल्यान सोडून काढल्यान बरोबर त्या टपरी. होय दिसलो माका तो, म्हटलं त्या टपरीकडे थंय उभो ना तो अनिकेत तेका बघ आणि मग म्हटलं पुढे जाऊ आणि
अगो मी थंयसून पाटील आहे बघ, काय म्हणजे डोक्यात दिला की हय घेऊया ज्यूस, आणि म्हणून तू का म्हणजे तू भेटलं किंवा आपण भेटलो. विधी लिखी, विधी लिखी, बहिणीची माया. अंकिताने किडनॅप केलं ना, मन लावून बघता बाय माझा.
ऐक ना, मला ना अनिकेत दादा भेटलाय ठाण्याला.
हिनं पूजा फोन लावल्या ना, काय करायचं?
अनिकेत रासम.
कसं वाटतंय
तर ते पाठवू का तुझं पार्सल त्यांच्याकडे? ते परवा येणार आहेत तिकडे.
तुला? कसं वाटतंय तुला? तुला कशी वाटते बायको ते सांग ना, म्हणजे असं छान वाटते ना?
बेस्ट आहे बघ, देव आहे आपल्यासोबत. हा ठीक आहे, चल.
तुका बरी वाटता ती गो?
ताई हा
तुका बरी वाटता काय ती इशारा?
हॅलो.
ही सूरजची बहीण.
हो.
<laughs> सूरज, हिला मालवणी दिशा, तुका कसा वाटला? तुला नाही, तुका कसा वाटला? तुका तुका
मला बरं वाटला, एकदम मस्त.
घराकडेच असतले खरा तर नवस फेडूचे आहेत आमचे.
हां.
माझ्या गोवान माझ्यासाठी जितके नवस केले ना.
माका ते देव सांग खयचे खयचे होते.
देव सांगा.
हा.
लक्ष्मीनारायण, भगवती, भराडी, आंगणेवाडीची भराडी देवी, कासारडाको.
हा. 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 हा, एवढ्या सगळ्यांका त्यांना हलवल्यान, कमाल बाबा. म्हणजे
ते सगळे नवस फेडू कमी येतात.
एवढी मोठी सेटिंग लावलेली आहे त्यांना.
सगळे कोकणातले, जिल्ह्यातले, तालुक्यातले सगळ्यांका ह्या करून टाकलं. तेव्हा जाऊन थंय झाला लगीन.
जाऊ दे, मी येईन पण तुझ्या वांगडा.
नवस फेडू घेतो.
हो, भाव होयो ना वांगडाक.
चला डन. आणि माऊलीक पण जाऊचा चेंदवणला.
चालत, पण तू माका आठवणीन फोन करायचो.
मग 13 तारखेक भगवतीच्या देवळात महाप्रसाद ठेवलो, राजवीराक घेऊन येतो.
चालत, 13 वार काय सांग.
गुरुवार महाप्रसाद हा, व्हेजच खाऊ.
राजवीर नाही येऊचो, मी येईन. तिचं वर्किंग असणार ना श्वेताचं. आणि हे तर आई तर पाहिजेच त्याला. जर जरा
शिकता.
अगो, पण काय काय शिकवलं का मालवणीत? काय काय शिकवलं?
ते का गाडी शिकवलेले दोन तीन.
खयची रे? कुठे?
विसरलो त्याका लग्नाची तारीख नाही माहिती तू त्याका बिग बॉस म्हणजे गाडी विचारतो.
म्हणजे थंय जाऊन तुम्ही गाडी बिडी शिकवलं त्याका?
नॉर्मल बेसिक गाडी, आपले हायवाले एकदम छोटे.
हा हा, टप्प्यातले नाही.
खरा खरा सांग.
तेका मी सांगले लगीन झाल्यावर कोकणात ये, वाईस फिर, तकडचे मासे बिशे खा, म्हणजे कसा तेका पण बरा वाटत. तो कधी इलो नाही, तुझ्या लग्नात पण इलो नाही ना तो, त्यामुळे पहिल्यांदाच गावलो आमका.
आता इलो म्हणता.
चला, छान वाटलं भेटून.
चल बाय.
काळजी घे. भाऊजींका विचारलंय सांग.
येस, सांगते.
अभिनंदन. काळजी घे. चल चल. तर मंडळी आत्ताच घरी आलोय, घरी म्हणजे श्वेताच्या घरी. आणि राजवीरला सुद्धा ताप भरलाय. परीला डिस्चार्ज मिळाला. परीला घरी बघून आलो, ज्यूस दिला. त्यानंतर वहिनीसाठी थोडं खायला घेऊन गेलेलो. थोडा वेळ बसलो. परत श्वेताने फोन केला की साहेबांना ताप भरलाय. दुपारी आम्ही डॉक्टरकडे गेलेलो, त्यांनी आम्हाला फक्त सर्दीचं औषध दिलेलं. मग तापासाठी पॅरासिटामॉल घ्यायची होती, ती घेतली आणि परत इथे आलो आहे. ये जामध्येच भरपूर खर्च झाला आहे, कारण इथे हातात गाडी नाही, त्यामुळे प्रत्येक वेळी रिक्षा किंवा रॅपिडो बाईक बीक काहीतरी करून प्रत्येक खेपेला 50 ते 60 रुपये जातात. एनिवेज, मला छान वाटलं. सूरज भेटला, अंकिता भेटली, दोघांसोबत बऱ्याच गप्पा मारल्या. आणि सूरजचं लग्न आहे, तारीख त्याने सांगितली नाही सांगितली मला माहीत नाही, सो मी तरी नाही सांगणार, माहिती असेल तर it's okay.
दोघेही खूप मस्ती करत होते, खूप छान छान गप्पा मारल्या आम्ही आणि त्याच्या लग्नाची पूर्ण तयारी अंकिताच करते असं असं थोडंसं जाणवलं मला. आणि माझ्याशी खूप छान बोलते अंकिता कधी भेटली की. म्हणजे भावा बहिणीचं नातं अजून पण तसंच घट्ट आहे. सो तिचे पाय जमिनीवर बघून अजून खूप छान वाटतं. बाकी आता आम्ही परवा निघतोय, म्हणजेच फ्रायडेला. सो राजवीरच्या जायवळपासून ते परवा निघेपर्यंतचा एक व्हिडिओ आणि त्यानंतर मग प्रवासाचा दुसरा व्हिडिओ. आणि आमच्यासोबत आमच्या सासूबाई म्हणजे श्वेताची आई सुद्धा गावी येत आहेत. सो त्या थोडे दिवस आमच्यासोबत राहणार आहेत. तर मंडळी, आपले सबस्क्रायबर फॅमिली आहेत समीर श्रवगे म्हणून, आणि त्यांनी एक गिफ्ट पाठवलं आहे फ्रॉम औरंगाबाद, बरोबर ना?
येस.
मी म्हटलं आमच्या सासूबाईंनी काय मागवलं नाही ऑनलाईन. ओके,
राजवीरसाठी.
फुल पॅकिंग आहे, फुल पॅकिंग आहे.
वाव, तर हे आहेत चॉकलेट्स आणि हा आहे राजवीरला ड्रेस. वाव, माझ्या राजवीरकडे हल्ली डंगरीज खूप छान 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 जमा झाले.
So thank you so much ह्या ड्रेससाठी आणि या चॉकलेटसाठी. आणि मला वाटतं हे दुबईवरून आलेलं आहे, कारण ते दुबईला राहतात. जर मी परफेक्ट बोलतोय तर. चुकलं असेल, दुबई सोडून आणखी कुठे, म्हणजे इंडियाच्या बाहेर राहतात ते, तर कन्फर्म आहे.
राजवीर आता झोपलाय.
Thank you.
Thank you, खूप छान आहे आणि मला डंगरीज खूप आवडतात.
Thank you. मला चॉकलेट बाहेरगावचे. Thank you so much sir. Okay, तर आम्ही राजवीरला घेऊन आलो आहोत आधार कार्ड काढायला, है ना? आधार कार्ड पाहिजे त्याला, कुठे फिरायला जायचं असेल तर आधार कार्ड हवं ना पासपोर्टसाठी. झोप आहे. तर मंडळी, राजवीरचे आधार कार्डचं काम सक्सेसफुली डन झालंय आणि आता मी त्याला घरी घेऊन चाललोय. म्हणजे तो राहील नाही राहील मला डाऊट होता, पण राहायला विचारा. आता मला मठात जायचं तर आहे, पण ठीक आहे, बघूया. आज पहिलाच गुरुवार आहे महिन्याचा, त्यामुळे कोपरीच्या मठात गर्दी भरपूर असणार आणि याला तर घेऊन जाऊ शकतो.
तर मंडळी, असा होता हा संपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये आपण राजवीरचं जायवळ बघितलं, मग अंकिता आणि सूरजला भेटलो, त्यानंतर राजवीरचं आधार कार्डचं काम करून घेतलं आणि आता मी दादा वहिनीकडे आलो आहे. वहिनीने खास जेवणाचं आमंत्रण दिलं. वार आहे, सो वाराला काय जेवणार आहे हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, जो आपण ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग करतोय. आत्ताचा हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. होप सो तुम्हाला सगळ्यांना सूरज आणि अंकिताला बघून छान वाटलं असेल. सूरजला पुन्हा एकदा लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा, म्हणजे जे आता त्याचं लग्न होणार त्यासाठी. आणि <clears throat> अंकिताला मला तिकला खाऊ घालूचा. आता आता माका बोलला की पुढच्या महिन्यात मी तुझ्याकडे येईन. काय माहिती आता येते नाही येते, let see, बघूया कसा काय प्लॅन होते. बाकी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना ज्यांना मसाल्याची ऑर्डर द्यायची आहे त्यांच्यासाठी 7738002260 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो मी स्वतः हँडल करतो. तुम्हाला प्री ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. पुढच्या 10 दिवसात आपण मसाला तयार करतो आहे. बाकी लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया नवीन बघा तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा. आणि परिताई आमची आता बरी असा.